दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
उध्दव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या नेत्याबद्दल बदनामीकारक अपशब्द वापरल्याने एकनाथ पवार यांचा जाहीर निषेध. नांदेड येथे उध्दव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने एकनाथ पवार यांनी शिवसेने नेत्याबद्दल बदनामीकारक अपशब्द वापरल्याने त्यांच्या निषेधार्थ दिनांक 21 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजता शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी शिवसेनेचे भुजंग पाटील, जिल्हाप्रमुख बबन बारसे, मारावार, ज्योतिबा खराटे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एकनाथ पवार यांनी काल महाराष्ट्र संघटक पदाचा जो राजीनामा दिला आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते हे दलाल आहेत असं वक्तव्य केलं, त्या वक्तव्याबद्दल मी नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि एकनाथ पवार यांनी जे वक्तव्य केलं ते अतिशय चुकीचं वक्तव्य केलं. अवघ्या एका वर्षामध्ये पक्षामध्ये येऊन त्याला पक्षाचं महाराष्ट्राचं संघटक पद दिलं, लोहा कंधार विधानसभेची उमेदवारी दिली आणि 2 नंबरचा उमेदवार तो झाला. अवघ्या काही मतानं, 5-10 हजार मतानं तो पराभूत झाला. हा पराभवाचा खापर तो जर शिवसेनेवर फोडत असेल तर नांदेड जिल्हा शिवसेना ही कदापि खपून घेणार नाही. यानंतर या एकनाथ पवारनी जर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडं बोलणं तर दूर राहिलं, नुसतं बोटही दाखवलं तर त्याचा समाचार चांगल्या प्रकारे घेण्यात येईल असं नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने त्याला आव्हान.
यांनी राज्य संघटक पदाचा राजीनामा उद्धवजीकडे पाठवलेला आहे आणि मागच्या विधानसभेमध्ये त्यांना शिवसेनेने उमेदवारी दिली. 71,000 मतं त्या मतदारसंघात त्यांना मिळाली. अवघ्या 10,000 ती जागा पडली. जागा त्या ठिकाणी पडली असता एकनाथ पवार यांनी अगोदर आपली जागा का गेली, आपल्यासोबतचे माणसं, आपल्यासोबतचे कार्यकर्ते, निष्ठावंत माणसं अखेरला आपल्याला सोडून का गेली किंवा आपण लास्टला कुठं कमी पडलो याचं आत्मपरीक्षण करायला पाहिजे होतं आणि पुन्हा एकदा नव्या जोमानं कामाला लागून त्या ठिकाणी विजय संपादन करायला पाहिजे होतं. निवडणुकीमध्ये हार जीत होत असते, असं असताना श्री एकनाथ पवार हे पक्ष सोडून गेले.
त्यांनी पक्ष सोडला तरी आमचा काही त्यांच्याबद्दल हरकत नाही, पण जातेवेळेस त्यांनी आमच्या काही नेत्यांना, त्यामध्ये विनायक राऊत साहेब असतील, आमचे संपर्क प्रमुख थोरात साहेब असतील, यांच्यावर आरोप केले. आणि आरोपच नाही तर उद्धवजीची शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना ही दलालांचा पक्ष आहे, हे जे त्यांचं विधान आहे आम्हाला कुठंतरी जिव्हारी लागलं आहे. त्यामुळंच आज त्यांना सांगायचं आहे की ज्या एक वर्षामध्ये पक्षाने तुम्हाला राज्य संघटक पद दिलं, महाराष्ट्रामध्ये ते पद घेऊन मिरवलात, तुमच्या मतदारसंघामध्ये तुम्ही जे जे कागदावर लिहिलं ते ते पदाधिकारी त्या ठिकाणी दिले. तुमच्या मतदारसंघात संजय राऊत साहेबांसारख्या माणसांनी सभा घेतल्या आणि आज केवळ स्वतःच्या जीवावर मला मतदान मिळालं हे त्यांना जर वाटत असेल तर ही त्यांची चूक आहे. हे मशाल निशाणीवर मतदान भेटलं, उद्धवजीच्या विचारावर मतदान भेटलेलं आहे आणि ते आज ते भरमात आहे की त्यांच्या स्वतःच्या जीवावर त्याला मतदान भेटलं. ते ठीक आहे, त्यांना जे काय वाटायचं त्यांना वाटू द्या, पण आमच्या पक्षावर ते आरोप करून गेलेत त्याबद्दल मी आज त्यांचा तीव्र निषेध व्यक्त करतो.
अनेक वेळा त्यांच्यावरतीच आरोप होतात की पैसे घेतल्याचे काय होतात विरोधकाकडून पण आणि अंतर्गत पक्षातून पण.
राजकारणात ज्यावेळेस माणसं पडतात त्यावेळेस असे आरोप करून जातात. ज्यावेळेस निवडून येतात त्यावेळेस तेच माणसं त्यांची उदो उदो करतात. आज त्यांचा पराभव दुसऱ्या कारणासाठी झालेला आहे, पण ते आज काहीतरी बरगळालेत की माझ्या स्टेजवर उत्तरचा उमेदवार कसं काय आला, की मला गंगाखेडला सभा होती, लोह्याला का सभा नाही, हे असे याला कारणं म्हणत नाहीत. कारणं निवडणूक पडल्याचे कारणं वेगळे आहेत, ते आधी त्यांनी शोधावं आणि त्यांच्या त्यांच्या कामाला लागावं.
जिल्हा शिवसेनेची भूमिका जिल्हा प्रमुखांनी जाहीर केलेली आहे. एकनाथ पवार यांच्यावर शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी भरपूर प्रेम केलं आहे. लोहा खंदार मतदारसंघ एकतर्फी त्यांच्या हातात दिलं होतं. एका वर्षात राज्य संघटक केले, संपूर्ण मतदारसंघामध्ये संपूर्ण अधिकार दिले होते. तर पक्षप्रमुखांनी, शिवसेनेच्या नेतृत्वाने, आमच्या सर्व नेत्यांनी एकनाथ पवारांना डोसक्यावर घेतलं होतं. म्हणून एकनाथ पवारच्या डोसक्यात वारं गेलं आहे. आता वारं गेल्यानंतर त्यांना आता ऑपरेशन करायची वेळ आलेली आहे त्यांच्या डोसक्यात. म्हणून शिवसेनेच्या वतीने आम्ही जाहीर आवाहन करतो की एकनाथ पवारजी, आपण एक लेबर होतात, लेबर कॉन्ट्रॅक्टर होतात, आणि तुमची बुद्धिमत्तेची कीव येते. ज्या पक्षानं, पक्षप्रमुखांनी, उद्धवजीने तुम्हाला रातोरात त्या खंदारलोहा मतदारसंघाचा नेता करून तुम्हाला जवळपास 71,000, 71 ना भाऊ, 71,000 मतदान शिवसेनेने तुम्हाला तिथं मतदान स्वरूपामध्ये मतदान केलं आणि तुम्ही पराभव झाल्यानंतर तुम्ही पक्षश्रेष्ठीवर, सन्माननीय विनायक राऊत साहेबावर, सन्माननीय सुषमा अंधारे आमचे डॅशिंग नेतृत्व त्यांच्यावर आरोप करतात, संपर्क प्रमुखावर आरोप करतात, हे योग्य नाही. म्हणून नांदेड जिल्ह्यातील तमाम शिवसैनिक पेटून उठलेले आहेत. यानंतर पक्षश्रेष्ठी विरोधात जर एकनाथ पवार जर बोलत असेल तर नांदेड जिल्हा शिवसेना खपून घेणार नाही. आणि परत एकदा पुन्हा आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो की एकनाथजी पवार, तुमच्या डोक्यात वारं गेलं, पक्षप्रमुखांना अतिप्रेम केल्यामुळे तुमच्या डोक्यात वारं गेलंय, तुमच्या डोक्याचं ऑपरेशन करायची वेळ आलेली आहे, वेळ सुद्धा.